काय आहे तुझं? केक पण खा.
आम्ही मस्त केक वगैरे खाल्ला आणि लगेच परळीला गेलो. मस्तपैकी पतेला बिर्याणी होती ही. पतेलावाली असं सर्व एक साथ सोबत मिळून असं कुक करतात आणि ही आहे दमवाली. हे दोन पद्धतींची बिर्याणी होत्या. असं खूप मस्त आहे, परळी फेमस बिर्याणी. तर खूप छान अशी होती. आम्ही खायला सुरुवात केली. मी ही पतेलावाली सुरुवात केली. मस्तपैकी हा होता रस्सा. बाईट घेतला. खूप अशी छान आणि खूप टेस्टी होती. कधी पण परळीला आलात की तुम्ही सांगा मला, ही बिर्याणी खाता का तुम्ही? खूप छान आहे. परळीकरांनो, आवडते का तुम्हाला ही? मला तर खूप आवडते. लहानपणापासून मी हीच बिर्याणी खाते. खूप छान अशी होती. खूप खूप मस्त आहे एकदम. म्हणलं पुण्याला जायच्या आधी एकदा जाता जाता पण खाऊन जावी. सुरुवात केली.
तर जेवण वगैरे खूप असं फुल झालेलं आहे आणि आता असं झोप येते ना, तर आता मी थोडंसं जेवण करून झोपणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?